जय हिंद दोस्तांनो, Exam Gurukul या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, भारतात निवडणुकांनंतर क्रिकेट हा अतिशय महत्त्वाचा सण मानला जातो. निवडणुकांचं महत्त्व सुद्धा अनन्यसाधारण आहे. आपल्या देशातल्या पहिल्या लोकसभेच्या निवडणुका 1951-52 साली संपन्न झाल्या आणि या निवडणुका घेण्याचं काम निवडणूक आयोगाने केलेलं आहे. त्याच निवडणूक आयोगाबद्दल सर्व इत्यंभूत माहिती आपण या छोट्याशा व्हिडिओ लेक्चरमध्ये पाहणार आहोत. दोस्तांनो, निवडणूक आयोग जो आहे याची स्थापना जी झालेली आहे ती 26 जानेवारी 1950 रोजी झालेली आहे. आणि भारतीय राज्यघटनेतील कोणत्या भागात निवडणूक आयोगाचा उल्लेख केलेला आहे तर आपल्याला लक्षात ठेवायचा आहे, भाग जो आहे तो आहे 22. आणि कोणतं कलम हे निवडणूक आयोगाशी संबंधित आहे तर कलम सुद्धा लक्षात ठेवायचं आपल्याला 324. आता या निवडणूक आयोगाचं स्वरूप कसं आहे तर ऑब्व्हियसली ही जी संस्था आहे ही घटनात्मक आहे, याचं स्वरूप सल्लागारी सुद्धा आहे आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह म्हणजे प्रशासकीय बाबतीत सुद्धा ही संस्था जी आहे ती कार्य करते. आता निवडणूक आयोगाची रचना कशा प्रकारे असते तर निवडणूक आयोगामध्ये एक मुख्य निवडणूक आयुक्त असतो आणि दोन जे आहेत त्या निवडणूक आयुक्त असतात. सुरुवातीला 1993च्या अगोदर निवडणूक आयोगामध्ये एकच सदस्य असायचा जो की असायचा मुख्य निवडणूक आयुक्त. पण 1993 नंतर 1993 नंतर दोन निवडणूक आयुक्तांची तरतूद करण्यात आलेली आहे. मात्र या सर्वांना समान अधिकार असतात ही गोष्ट सुद्धा आपण लक्षात ठेवावी. आता या निवडणूक आयुक्तांची नियुक्ती कोण करतं तर निवडणूक आयुक्तांची नियुक्ती करणारे कोण असतात तर राष्ट्रपती. आता कोणत्या पात्रता या निवडणूक आयुक्तांनी धारण केलेल्या असाव्यात या संदर्भात कोणताही निकष राज्यघटनेने ठरवलेला नाही. ही बाब अतिशय महत्वाची गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. निवडणूक आयुक्तांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो तर निवडणूक आयुक्तांचा कार्यकाळ साधारणतः 6 वर्षे किंवा 65 वर्षे जे काही अगोदर असेल ते. म्हणजे थोडक्यात एखादा निवडणूक आयुक्त वयाच्या 62व्या वर्षी त्या पदावरती विराजमान झाला तर त्याला कार्यकाळ मिळणार किती वर्षाचा, 3च वर्षाचा. मात्र एखादा निवडणूक आयुक्त जर 55व्या वर्षी या पदावरती आसनस्थ झाला तर 6 वर्ष म्हणजे 61व्या वर्षी तो ऑटोमॅटिकली काय होणार आहे, निवृत्त होणार आहे. आणि ही सुद्धा तरतूद करण्यात आलेली आहे दोस्तांनो 2023 पासून. आता निवडणूक आयुक्तांना साधारणतः वेतन किती असतं तर सर्वोच्च न्यायालयाचे जे इतर न्यायाधीश असतात, सरन्यायाधीश सोडून जे इतर न्यायाधीश असतात त्यांच्या समकक्ष वेतन जे आहे ते निवडणूक आयुक्तांना मिळत असतं आणि ते साधारणतः किती असतं दोस्तांनो, 2,50,000 रुपये एवढं वेतन निवडणूक आयुक्तांना मिळत असतं. आता यांची बडतर्फी होऊ शकते का तर हो. कोणत्या कारणास्तव बडतर्फी होऊ शकते तर सर्वात पहिलं कारण जे आहे ते अकार्यक्षमता आणि दुसरं कारण जे आहे ते आहे गैरवर्तणूक. आणि सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना पदावरून काढून टाकण्याची जी प्रक्रिया राबवली जाते तशाच प्रक्रियेने या निवडणूक आयुक्तांना सुद्धा पदावरून बडतर्फ करता येते. तर कशा पद्धतीने? तर संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या विशेष ठरावानी, आपल्याला इथं लक्षात ठेवायचं दोस्तांनो, शब्द कोणता वापरलेला आहे? विशेष ठरावानी त्यांना बडतर्फ करता येतं. आता निवडणूक आयोगाचे कार्य, अधिकार काय काय असतात, ते एक एक कार्य आणि अधिकार लक्षात ठेवायचं आपल्याला. सर्वात पहिल्यांदा लक्षात ठेवायचं आहे की मतदारसंघांची निर्मिती करणे. आपल्या देशात लोकसभेचे जेवढे काही मतदारसंघ असतील त्यांची निर्मिती करायची यांचं काम आहे. नंबर 2, मतदार याद्या तयार करणे. त्या त्या मतदारसंघातल्या मतदार याद्या तयार करणे म्हणजेच थोडक्यात काय, जे नवे मतदार असतील त्यांच्या नावाचं इन्क्लुजन करणे आणि जे मतदार ज्यांचं निधन झालेलं असेल त्यांचं त्या यादीतून नाव वगळणे. राजकीय पक्षांना मान्यता देणे. एखादा पक्ष राष्ट्रीय पक्ष आहे किंवा प्रादेशिक पक्ष आहे हे सुद्धा कोण ठरवतं? तर निवडणूक आयोग ठरवतो. निवडणुकीच्या 48 तास अगोदरपर्यंत काय राबवलेली असती? आचारसंहिता. आणि या आचारसंहितेचं अंमलबजावणी करण्याचं कार्य सुद्धा कुणाकडे आहे? तर निवडणूक आयोगाकडे आहे. राजकीय पक्षांना चिन्ह बहाल करणे हे सुद्धा काम निवडणूक आयोगामार्फत केलं जातं. आणि निवडणुकांचा कार्यक्रम ठरवणे. साधारणतः हे पाहिलं जातं की कोणतीही महत्वाची परीक्षा किंवा कोणताही महत्वाचा सण नसेल त्याच दिवशी निवडणुका घेण्यात येतात. साधारणतः सुट्टीच्या दिवशी निवडणुका घेण्यात येतात, जेणेकरून मतदारांचा ओघ जो आहे तो निवडणूक बूथपर्यंत फार मोठ्या प्रमाणात येईल. नंतर एखाद्या निवडणुकीत जर काही विवाद निर्माण झाला त्याची सोडवणूक करण्याचं काम सुद्धा कोण पार पाडतं? निवडणूक आयोग पार पाडतं निवडणुकीचा विवाद सोडवणे. आणि संसद म्हणजे लोकसभा आणि राज्यसभा, त्याचप्रमाणे विधिमंडळ, एखाद्या राज्यातली विधानसभा, विधान परिषद यांच्या सदस्यांना अपात्र ठरवण्याबाबत राष्ट्रपती किंवा संबंधित राज्याच्या राज्यपालांना सल्ला देण्याचं काम सुद्धा हेच करत असतात. आता निवडणूक आयोग साधारणतः कोणत्या निवडणुका घेतात हे? मित्रांनो, जेव्हा मी निवडणूक आयोग म्हणतोय तेव्हा मी इथं केंद्रीय निवडणूक आयोगाची गोष्ट करत आहे. तेव्हा राष्ट्रपती पदाची निवडणूक, उपराष्ट्रपती पदाची निवडणूक, लोकसभा निवडणुका, राज्यसभा निवडणुका आणि विविध राज्यातल्या विधानसभा निवडणुका घेण्याचं काम सुद्धा जे आहे ते आहे केंद्रीय निवडणूक आयोग घेत असतं. तर ही बाब आपल्याला लक्षात ठेवायची. आता इथं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की आपल्या देशाचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? तर त्यांचं नाव आहे दोस्तांनो काय? सुकुमार सेन, माजी ICS अधिकारी होते. आणि सध्याचे निवडणूक आयुक्त कोण आहेत? ते आहेत ज्ञानेश कुमार. हे कितवे निवडणूक आयुक्त आहेत ही बाब सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायची आहे. ते आहेत 26वे निवडणूक आयुक्त.
आणि ऑब्व्हियसली आपल्याला जसं कल्पना दिलेली आहे की 1993 नंतर दोन निवडणूक आयुक्तांची नेमणूक करण्याची प्रथा सुरू झालेली आहे. तर इतर दोन सध्याचे निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर एक आहेत दोस्तांनो सुखबीर सिंग संधू आणि दुसरे जे आहेत ते आहेत डॉक्टर विवेक जोशी. तर दोस्तांनो, ही झाली निवडणूक आयोगासंदर्भातली संपूर्णतया पूर्ण माहिती. आपल्याला जर व्हिडिओ लेक्चर आवडला असेल, निश्चितपणे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. धन्यवाद दोस्तांनो.